कितीतरी वेळ ऋजुता फक्त रडत होती. काही क्षण तिच्या डोक्यात असंख्य विचारांचे काहूर उठायचे तर काही क्षण सर्व विचार थांबून मन सुन्न व्हायचे. तिने तिचे दोन्ही हात आपल्या कानांवर ठेवले व डोळे गच्च मिटून घेतले. हे सर्व एक वाईट स्वप्न असावे फक्त असे तिला वाटू लागले. पण ती जितक्या वेळा खात्री करायचा प्रयत्न करायची की हे सत्य की स्वप्न, तितकीच ती आठवण जास्त स्पष्ट होऊ लागली. काही वेळ असाच गेला. नेहा चहा घेऊन वर आली. खोलीचा दरवाजा फक्त लोटलेला होता. नेहाने दार ठोठावले पण आतून काही प्रतिसाद आला नाही. ती आत डोकावत पुढे गेली. ऋजू जणू उद्ध्वस्त होऊन गेल्यासारखी सुजलेल्या डोळ्यांनी शून्यात पाहत बसली होती. नेहा तिची अवस्था बघून घाबरून गेली. वहिनी, काय झाले तुला? अजून बरी वाटत नाहीये का? ऋजुता काहीच बोलेना. नेहाला वाटले दादाला कळवावे. तिने ऋजुताचा फोन घेतला तर त्यावर राहुलचे चार मिस्ड कॉल होते. तिने राहुलला फोन लावला. इतक्यात ऋजूने तिच्या हातातून फोन घेतला व म्हणाली, नेहा, ह्यांना काही नको सांगू प्लीज. नजर इकडेतिकडे करत भांबावल्यासारखी बोलत होती. पण वहिनी. अं. ठीक आहे, तू चहा घे असे सांगून नेहा खाली गेली व आईला बोलावून आणले. सासूबाईंना आता फारच काळजी वाटू लागली. त्यांनी ऋजूला विचारले, बाळा, काय झाले तुला? काय त्रास होतोय? ऋजू फक्त रडत होती. तिच्या डोळ्यातील पाणी उष्ण लाव्हाप्रमाणे तप्त होऊन उफाळून वाहत होते. तिच्या मनाची अवस्था कोणाला सांगूनही कळणार नव्हते. वरून शांत दिसणाऱ्या कोमल मनामध्ये मात्र अचानक ज्वालामुखी पेटला होता आणि त्याची आतल्या आत होणारी खदबद, खदखद रोजचा जीव जाळीत होती. या क्षणात जणू सर्वकाही संपले होते तिच्यासाठी. पुढे काय करू आता हा एकच प्रश्न तिच्या मनात घिरट्या घालू लागला. ऋजुता बराच वेळ बसली. मग खूप विचार करून म्हणाली, आई, मी काही दिवस माहेरी जाऊ? सासूबाई म्हणाल्या, अगं परवानगी काय मागतेस तब्येत बरी नसताना? आपली आई आपल्या जवळ हवी असे वाटणारच. मी राहुलला सांगते तुला सोडून यायला. नको आई, मी जाईन. त्यांना उगाच टेन्शन येईल. असे म्हणून ती एकटीच उठून गाडी काढून माहेरी निघून गेली. इकडे ऑफिसमध्ये राहुल काळजीत होता. ऋजू फोन घेत नव्हती. त्याला आधी वाटले की तिला झोप लागली असेल. पण संध्याकाळनंतरही फोन उचलत नाही म्हणून त्याला चिंता लागून राहिली. इतक्यात नेहाचा फोन आलाच. तिने त्याला घरी घडलेला सर्व प्रकार सांगितला. आता मात्र तो घाबरला. इतके समजावूनही इतका का त्रास करून घेते स्वतःला? आणि कशी माहेरी गेली मला न सांगता?
त्याने पुन्हा पुन्हा तिला कॉल केला पण तिने त्याचे कॉल घेतलेच नाहीत. ऋजुता माहेरी आले. आईला पाहिल्याबरोबर आईच्या गळ्यात पडून रडावे व मन मोकळे करावे असे वाटले. पण तिने विचार केला की आईला हा धक्का सहन होणार नाही. तिला अचानक आलेली पाहून आईने विचारले. ती खोटेच म्हणाले, जरा तब्येत बरी नाही. पिरियडचा थोडा त्रास होतो. पण ट्रीटमेंट चालू आहे. तिची आई म्हणाली, ठीक आहे. हे घरसुद्धा तुझेच आहे बेटा. पण राहुल. आईचे बोलणे पुरे व्हायच्या आतच ऋजू आत जाऊन पडली. एकीकडे राहुल घरी आला तसा त्याच्या आईने काळजीने त्याला सर्व काही सांगितले. त्यांनाही आश्चर्य वाटायचं बाकी राहिलं नाही. तो तिच्या माहेरी जाऊन बघायचं होतं ना? त्या म्हणाल्या, अगं आई बरं दिसतं का बघू उद्या कॉल करेल. राहुल आत निघाला. जेवायची इच्छा नाही हे आईने ओळखले होतेच. राहुल खोलीत आला. समोरच दोघांचा लग्नातला फोटो होता. त्यावरून हात फिरवत म्हणाला, ऋजू. जायचं नव्हतं गं. तुझ्या जाण्याने मीच तुला कम्फर्टेबल करायला कुठेतरी कमी पडलो असे वाटत आहे मला. तुझ्या प्रेमाला तू मला पात्र समजत नाहीस. असे तर नाही ना की मी माझे प्रेम तुझ्यापर्यंत पोचवलेच नाही? प्रेमाची व्याख्या फक्त शारीरिक संबंधावरच येऊन थांबत नाही गं. प्रेम तर त्याच्या कितीतरी पुढे जाऊन आत्म्याचे आत्म्याशी मिलन असते. एक मोठा सुस्कार सोडत तो म्हणाला, असो, माझे हेच प्रेम तुला यातून बाहेर काढेल. खरे काय राहुलला कुठे माहीत आहे? त्याला फक्त तिचा शारीरिक त्रास आणि असहाय्यता दिसत होती. लहानपणी झालेला अत्याचार आणि त्याचा आता तिच्या आयुष्यावर होत असलेला परिणाम त्याला अजून कळलाच नव्हता. ऋजूला आपण पुढे काय करणार आहोत याचे काहीच माहीत नव्हते. यातून बाहेर कसे पडायचे हेही कळत नव्हते. तिला स्वतःबद्दल घृणा, करुणा, राग, अपराधीपणाची भावना सर्व दाटून येत होते. तिची एकटीचीच घुसमट होत होती. तिच्या मनात धुमसणारा हा निखारा कोणाला दिसतही नव्हता. तिला हे सारं कोणालातरी सांगायचे होते. दुसऱ्या दिवशी राहुलने न राहवून ऋजुताच्या आईला फोन केला व विचारले, ऋजू कशी आहे? त्या म्हणाल्या, तिला आता बरे आहे. झोपली आहे. उठली की सांगते फोन करायला. राहुलने रात्रभर तिच्या फोनची वाट पाहिली. अनेक मेसेज केले पण तिचा काहीच रिप्लाय नाही. ऋजूला हॉस्पिटलमधून कॉल आला. तुमचे सोनोग्राफी व इतर रिपोर्ट रेडी आहेत. ऋजू आईला सांगून रिपोर्ट आणायला गेली व येताना डॉक्टर आरतीला दाखवून येतेय म्हणाली. डॉक्टर आरतीने रिपोर्ट पाहिले व म्हणाल्या.
सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. काळजी करायचं काही कारण नाही. स्तब्ध बसलेली रुजू टेबलवर डोळे रोखून रिपोर्ट्स तर नॉर्मल येतील. डॉक्टर, मनाचीही सोनोग्राफी करता येते का हो? यांत्रिकपणे शून्यात पाहत म्हणाली. करता आली असती तर कळाले असते माझ्या मनावर झालेले आघात. असे सपासप केले गेलेले खोलवर वार त्यातच घडून गेले. बालपणी घेतला गेलेला फायदा, एक अशी विकृती जी शरीरासोबतच माझे मनही कुरतडून गेली. जी वेदना आयुष्याच्या त्या गोड वळणावर सुखद वाटते तीच वेदना मला नको त्या कोवळ्या वयात दिली गेली. राहुलने मिठीत घेतल्यावर त्याच्या प्रेमाचा मधुर स्पर्श मला आताही सुखावण्याऐवजी बोचत राहतो. हुंदका आवरत ती बोलली, माझ्या बाबतीत मुळातच सर्व चुकीचे घडले आहे. रडता रडता तिने डॉ. आरतीला सगळे सांगितले. त्यांचे मनही सुन्न झाले. त्या म्हणाल्या, तुला होणाऱ्या त्रासामागे काहीतरी मानसिक परिस्थिती असावी असे मला वाटत होते. पण ती इतकी भयंकर असेल अशी कल्पनाच नाही करू शकत. हा पण आता तुला सावरायला हवे ऋजुता. लहानपणी तुझ्या कोवळ्या मनावर जे घाव झालेत ते तुझ्या घरच्यांच्या व पतीच्या प्रेमाने भरून निघतील हे इतके सोपे नाही हे मला माहीत आहे. पण तू प्रयत्न केलास तर नक्कीच अशक्य नाही. तुझ्यासमोर तुझं अख्खं आयुष्य आहे. ते तू असंच रडत घालवणार का? अजून तुमचं वैवाहिक आयुष्य सुरूही झालं नाही. एकदा का ते सुरू झाले की बघ आयुष्य किती गोड आहे. एक वाईट स्वप्न म्हणून ही घटना मनातून काढून टाक. तू राहुलसोबत असताना फक्त त्याचाच विचार कर. त्यांनी गोळ्या लिहून दिल्या. ऋजुता घरी आली. डॉ. आरतीशी बोलून मन हलके झाले होते. तिने आईला सांगितले, हे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. काळजी करू नको. राहुलचे फोन आणि मेसेजेस चालू होते. पण तिला त्याच्याशी बोलायची किंवा त्याच्यासमोर जायची हिंमत होत नव्हती. तिने पूर्णपणे मन शांत ठेवण्याचा निश्चय केला. त्यासाठी मेडिटेशन करू लागली. खूप धीराने स्वतःला सावरू लागली. खरे तर हे एवढे सोपे नव्हते. तिच्या मनाची विचित्र अवस्था फक्त तिलाच कळत होती. इकडे राहुल मात्र काळजीत होता. तो फक्त तिच्या आईला फोन करून चौकशी करायचा. त्याला कळत नव्हते की रुजू अशी का वागतेय? ऋजुता माहेरी जाऊन आता तीन दिवस झाले होते. राहुलची आईही काळजीत होती. गेल्या काही दिवसांपासून तिने पाहिले होते की नव्या जोडप्याच्या चेहऱ्यावर असणारे हसू. डोळ्यांत दिसणारी अनामिक चमक हे काही या दोघांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हते. राहुल तरी हसून खेळून सर्व नॉर्मल असल्यासारखा वागायचा. पण त्यात खरेपण नाही हे त्याच्या आईने ओळखले होते. आणि आता या प्रसंगानंतर ती फार काळजीत होती. आज रविवार, राहुलला सुट्टी होती. त्याला घरात राहावेना. तिचा फोटो पाहत तो बोलत होता. वेडी रुजू, तू स्वतः प्रेमाचा खळखळ होणारा झरा आहे. ती स्वतःच व्याकुळ होऊन प्रेमाला असुसलेली राहून कसे चालेल वेडाबाई? दूर जाऊन हे प्रश्न सुटणार नाही गं. म्हणून मी येतोय तुझ्याकडे. तो उठला व रुजुताच्या माहेरी जाऊन पोचला.